शरद पवार बोलतायत आपण थेट जाऊयात तुम्ही तुम्ही आईत ताटवा आलेलो आता आम्ही खायला बसलोय आणि तुम्ही म्हणताय काय थांबता आता तुम्ही अरे किती दिवस थांबायचं आम्ही थांबायचं किती ही सगळी सर्वसामान्यांच्या भावनाच माझ्या नाही भावना मग आमच्याकडे गेली महिनाभर झालं लोक सांगत होते मी म्हणा नाही हो असं होत बसतो येत नाही परंतु आता या एक दोन दिवसापासून एक दोन दिवसापासून एवढी प्रचंड लोकांची संतप्त प्रतिक्रिया साहेब सर्व चांगले गरीब कार्यकर्ते आहेत आपल्या आपला संसार खूप चांगला झालाय आपण एकदम व्यवस्थित आहे आता आणि काही झालं तरी कुणी समोर उमेदवार असला तुरंगी झाली तिरंगी झाली तरी साहेब आम्ही या पाच उमेदवारामधला एक उमेदवार चाळीस ते पन्नास हजार मत निवडून येईल <laughs> आणि म्हणून या ठिकाणी आमची आग्रहाची विनंती आपण असं काही निर्णय चुकीचा घेऊ नका अशी आमची आग्रहाची आपल्याला विनंती धन्यवाद आज या ठिकाणी आदरणीय आपले नेते महाराष्ट्राचे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या भेटीसाठी आलेले सर्व तालुक्यातून कार्यकर्ते काम करत असताना आम्ही त्या ऐकलं नाही असं समजायचे काय कारण परंतु आम्हाला कमी नाही कुणा जस सहाजण सहाजण जे फॉर्म भरले त्याचा पण विचार झाला पाहिजे ते करत असताना आम्हाला एकच म्हणायचं की आम्हाला आयुष्यभर विरोधात होणार तुम्हाला देशाचं तुम्ही सगळं बघताय राज्याचं बघताय ते बघत असताना तुम्हाला सगळा अनुभव आहे सर तुम्हाला अभ्यास आहे सर्वे जो उमेदवार निवडून येईल त्या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी देणारच आहे हे आम्हालाही माहित आहे आम्ही जरी एवढे जण सहावी जण आलो तरी मला एवढीच विनंती आहे की या तालुक्याचा सर्व तुम्ही ज्ञात करून जो उमेदवार निवडून येईल या ठिकाणी तिकीट दिलं पाहिजे या ठिकाणी अपेक्षा करतो आणि आपण जो काही निर्णय घेणार आहे तो निर्णय आम्ही आयुष्यभर मानणार जाऊ कारण ही सत्ताच बदलली नसते सुरुवातीला ज्या वेळेस एका राष्ट्रवादी दोन राष्ट्रवादी झाल्या साहेब इतकं भोगलं आम्ही की सुरुवातीला पहिला कार्यक्रम अशोक भोपरेने घेतला का नाही मला सांग कुणाची ताकद झाली म्हणून मला एवढंच म्हणायचं की आपण जो काही नेते घेतात त्या निर्णयाला आम्ही सर्वजण एकमत राहू त्याला आम्ही निवडून आणू एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि माझ्या दोन शब्द संपतो जय जय मार देशाचे नेते सर्वांचे आदरणीय आणि उपस्थित सर्व इच्छुकांनी सर्व जनता आज केवळ तुमच्या पुढे सांगितलं एकच कारण आहे की इंदपूर तालुक्याला आपण तिसरा आणि सक्षम पर्याय द्यावा याच मागणीसाठी आम्ही सगळेजण इथं इथे आलो आहोत अपेक्षा आहे आतापर्यंत तुम्ही ज्याच्या त्याच्या भाग तो चंद्रपूर जो उमेदवार निवडून येतो तर मग तुम्ही तिसरा आणि नवका जर उमेदवार दिला तरी तो तुमच्या आशीर्वाद निवडूनच येणार आहे त्यामुळे तुम्ही तिसरा सक्षम पर्याय द्यावा एवढीच माहिती करतो आणि सांगा

वातेक लोक महाराष्ट्र मिलो माना महाराष्ट्र जनत नेते हे त्यांचा निर्णय घेऊ शकतात पण सामान्य कार्यकर्ता जो काही निर्णय घेतो कारण त्याची वांदि मतदानाशी जाण्याची त्यामुळे सामान्य कार्यकर्त्यांच मन त्यांच्या भावना वेगळ्या होत्या असं माझं आलं होत्या आपली निवडणुका

हथुली

आणि जागा वाचून घेतल्या आणि जागा वाचून तर नंतर तुम्ही बघितले तुम्ही सगळ्यांनी कष्ट केले आणि तुमच्या कष्ट जागा काम होती आणि जास्त वाद तिथे चार होत्या तिथे जागा आपल्या निर्णय झाल्याने फक्त दहा जागा निघल्या तसे आज निघ

सरकार देशाचं लक्ष प्रधानमंत्र्यांच्या भाषण सगळे निवडणुकीची चर्चा करत असतील असतील तेवढे सगळे मंत्री त्यांचे सरकारी भीती दिली वरच्या वर्ष लोकांनी भास आणि काही झालं ते ही आगामी अशी भावना ही चर्चा काही त्यांची काही भाव नसते तुमच्यासारख्या लोकांची कार्यकर्त्यांची लोकांची वांधीची जी आहे तिथं कोणी कोणी शिकत नव्हता लोकांची इंदी चर्चा काय वारावसीची चर्चा काय या सगळ्या ठिकाणच्या चर्चा करून देशात होत 1983년 1984년 1985년 1986년 1987년 1988년 1989년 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 19 私はそれを考えている、ね、<laughs> <laughs> <laughs> のです。私 <laughs> はそれを考えているのです。私 <laughs> <laughs> はそれを考えているのです。それを考えているのです。それを考えているのです。 आज म्हणजे रोज माझा दिवस मोठा अडचणीचा सकाळी जोह्यात उत्साच्या नंतर कोणत्याही गावी लागतो जामसे त्याच्या दिवशी नाशिक राहतो त्याच्या दिवशी त्याच्या जातो कुठेही गेली

उद्याच्या महाराष्ट्राचं क्षेत्र आपली जी आघाडी आहे तिच्या आणि काय वाटत ते या निवडणुका हा निकाल तुमच्या सारख्या हजारो कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी केलेला आहे आणि त्यामुळे चांगले निकाल लागतील याचा अर्थ माझ्या मनात सरकार अशा उमेदवारांची संख्या

निर्णय घेण्याचा सुभाग करण्याचा अधिकार नाही सर्व स्वतंत्र येण्यासाठी आणि तो सर्व करून येताना जो ओरेजार इच्छुक आहे त्याला विचारायचं नाही

आणि त्यातनं उद्या तारखा चे समोर तो त्यांचा अधिकार स्वतःचा अंदाज आहे की साधारणतः सहा ते दहाच्या दरम्यान त्या दिवशी ज्या दिवशी जाहीर करते त्या दिवशी असा होती आणि तिथं मुलं एका असोसिएशन नंतर अर्ज घेण्याची सुरुवात होईल आणि साधारणतः मतदानोर मतदा आीन दीन द Ancak her şeyin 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 her şeyin

तिन्ही प्रकारच्या इच्छुकांच्या संबंधीच म्हणजे मानले जाईल आणि त्या समजीचा निकाल ते घेते आपली घराचे पक्षाचे संख्या फार का एकदम संख्यावादी खोर द्यायची गरज नाही आणि त्या व्यावसा वाढली त्याचा फायदा सुरू झाली अस्वस्थ माझ्यापेक्षा या देशातल्या लोकशाही द्या सामान्य मतदार हा अधिक चांगला माझ्यापेक्षा तुमच्यापेक्षा त्याला कळत चर्ची धके आवाज़ आहे

बाकी खो काही ठिकाणी जागा द्या जातील एखाद्या जागा चाळीस बारा अठरा जे आहे ते आठव्या वेळेस दहा घ्या अकरा घ्या बारा घ्या बाकीच काहीच ठेव पण ठीक ठिकाणी मी जातोय सगळे चौथीचा आपल्याच दुसरं कोणाचं येतच नाही म्हणून सांगतात आणि आपल्या सगळी नेत्या म्हणजे आपल्या सगळ्या जागा आहेत आता आघाडी वाढल्याचं नेत्या चालत नाही तिथे कर्ज करावी लागेल काही जागा सोडावी लागते आणि ज्यांच्यासाठी जागा सोडल्या त्यांच्यासाठी कामही करावं लागेल नुसतं सोडायचं नाही तर निवडून आणायचे काही झालं ते उद्या चालव महाराष्ट्रस न सही लोक